उठ बापा, ह्या घरात तर कधी आराम नाही भेटन मले. मशीन आणली तर त्याईले हातावरच्या पोया खावायच्या, स्वतः बनवून खा मग, असं आहे तर एवढं आहे तर. आता असंच करतो, आता त्याच्यासाठी तिघासाठी चार चार बारा पोया बनवून देत जाई आणि आमच्या दोघी सासू सुनासाठी मशीन बनवून घेत जाईल, तेवढंच वाचते. मग एखाद दिवशी मशीन त्यात देऊन देत जाईल, काय वड खाली येईन त्याईले. नाही मा सासरा मोठा हुशार आहे, बत्तच ओळखते काही वेगळं लागलं का, खावाची मोठी चव आहे. ताई त्या पोचाची बाल्टी कुठं ठेवली तुम्ही? काही दिसतच नाही बापा, कुठं ठेवता आणि काय ठेवतात. काय व चंद्रानी, तिथंच तर राहते सगळं डोळ्यासमोरच. तू जिथं ठेवतो ना ते सामान तिथंच राहते, मी काही हात नाही लावत त्याला डबल. जाणून बुजून विचारायला येतं, तिथं जाऊन पाहत नाही ना, डोळ्यानं पाहून घेत जा पहिले, मग विचारत जाय, तेवढाच टाइम वेस्ट करतो. काऊन ताई साहेब काय झालं तुम्हाला? काऊन चिडल्यासारख्या? कालही चिडल्या होत्या, आजही चिडल्या वाणी चिडल्याच वाणी बोलता काऊन? सासू सासऱ्याला बोलते काय? कोणी नाही बोलत मले, कायले बोलतील, कायच्यात बोलतील, कोण नाही बोलत मले. तू म्हणत होती मशीन मागव तर काम हलकं होईल, मागवले बाबा मशीन, आले मशीन तर कोणी मशीनच्या पोयाच खावायला तयार नाही. आता काय करू? दोन हजार रुपयाची मशीन होती, हाय ते पा तिथंच आहे. हा हो ये हेच वय, ये लय लोकांच्या घरी राहते हे मशीन. कधी गॅस गॅस नसला, सिलेंडर संपून गेला तर तवा यानं पोया बनवते ते लोक. हम्म खातेत बी का ते लोक, माईचे लोक तर खावायलाच तयार नाहीये. नको बनू म्हणे, गिल्या गिल्याच होते म्हणे, इलेक्ट्रिक खाणं चालतं का म्हणे मा सासरा म्हणे. तर काय करू आता तू सांग. त्यांना लागते बाई तेवढाच टाइम लागते, जेवढा पोया बनवायला लागते तेवढाच एक एकच पोया शेका लागते, त्याच्यापेक्षा लवकर तर हातानं होते, ताव्यात भरकन पोळी शकते, याच्यामध्ये एक पोळी पाच मिनिट शेकायला लागते. असं करा ताई साहेब, तुम्ही मोठी मशीन घेऊन घ्या. याच्यामध्ये पीठ आपल्याला भिजवा लागते, उंडा ठेवा लागते, दाबा लागते, पावा लागते, एवढं सगळं आहे का नाही? मोठ्या मशीन मध्ये तसं नाही, आपलं पीठ घेतलं जेवढं आपल्याला लागते तेवढं पीठ कोरडंच घेऊन घ्या आणि टाकून द्या, आपोआप भक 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 पोया निघते मग जेवढ्या म्हणल्या तेवढ्या. आणि पोया एकदम अशा चुलीवरच्या सारख्याच येते, ओळखाले बी नाही येणार तुमच्या घरच्या इले का ह्या मशीनच्या होय म्हणून. घेऊन घ्या मोठी मशीन घेऊन घ्या, आता तुम्हाला आराम पाहिजे तर मग आरामच आराम, भिजवा बी नाही लागणार पीठ. हा का चंदाराणी, खरंच अशी बी मशीन भेटते काय? किती मोठी राहते ते? जास्त मोठी नाही, आपल्या घुटण्यापर्यंत, आपल्या घुटण्यापर्यंत एवढी राहते. पण कनी बाई मस्त आहे, अशी पलक लावून द्यावा, बटन दाबून द्या, पीठ टाकून द्या, आणि पोयाची चरत ती चरत निघते पोयाची, एक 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 हातच बी नाही लावा लागत, हातच नाही लावा लागत बिलकुल, आणि मस्त पोया होते. पाहिली मी मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये नाही काय ते भंडारे राहते तिथं अशाच पोया राहते, अशाच मशीना राहते, हातानं थोडी करत बसते ते लोक. असं आहे काय हो चंदाराणी, केवढ्याची भेटन ते मशीन? तर माहित नाही ताई साहेब, आपण कधी घेतलं नाही, कधी विचारलं नाही, तर काय माहित, मी पाहिली म्हणून तुम्हाला सांगतो बा. तर केवढ्याची काय जास्त महाग नसन. पाहतो बरं मी तेच मशीन पाहतो बरं. हो बनवा मग एक कप चहा, चहा पिऊनच पोचा लावतो, झाडू लावतो. हो बापा चहा बस जा, चहा बनवतो तोपर्यंत झाडू पोचा गिचा जागेवर आणून ठेव. हाय ताई साहेब जागेवरच आहे. जागेवरच आहे तर मग विचारतो कायले रोज येऊन ना, ताई साहेब पोचा कुठं आहे, ताई साहेब झाडू कुठं आहे, बेफालतू चहासाठी होईल.
ते पार्सल.
काय होय? काय तर पार्सल होय? आता कोण मागलं? आमचं नाही होय, कोणाचंही राहते ना आमच्याच घरी आणतं काय का काहीतरी.
या गल्ली सगळ्यात जास्त तुमच्याच घरी पार्सल येते आजीबाई. हे तुमच्याच घरचं पार्सल वय. आम्हाला पत्ता बरोबर तिथं दिसते. आम्ही कोणाचं कोणाच्या घरी नेत नसतो, ज्याचं त्याच्याच घरी नेतो. हे तुमच्याच घरचं पार्सल वय आहे.
काय होय, काय आहे याच्यात?
आम्हाला काय माहीत, तुम्ही मागता ना काय मग आम्ही पैसे द्या आणि घ्या तुमचं पार्सल.
हे ना मागवलं असं ना. हो ललिता,
आता होय, आलं का पार्सल?
हो आणलं बापा त्यानं एवढं मोठं. काय होय एवढं मोठं? आता काय मागवली एवढं मोठं? हा ते दोन हजार रुपये खर्च केले तर त्या मन नाही भरलं काय? हे अजून काय मागवली? आता नाही देईन मी पैसे, आहेच नाही मापाशी पैसे आता.
आता बाई, आता बाई तुम्ही पान कनी तर तुम्ही खुश होऊन जाल.
मी नाही होत खुश घेत, मला हे पाहिजेच नाही काहीच काही. काय वय हे एवढं मोठं ते आणली पडली आहे ना ते मशीन तशीच. आता कोण खाऊन राहिले त्याच्या हातच्या पोया? तू तरी खाऊन राहिली का? बनवून तरी राहिली का तू? आणली मशीन ठेवली तशीच. हे काय मागवली आता?
एक वेळा चूक होते आता बाई, डबल डबल होते काय? आता एक वेळा थे मागवले मी ना, त्याच्या हात त्याच्यातल्या पोया मामाजीले भाऊजीले नाही बऱ्या लागल्या, मलाही नाही बऱ्या लागल्या, टाइम तेवढाच लागे त्याच्यामध्ये, म्हणून मी हे दुसरी मशीन वय बोलावली आता मोठीवाली. याच्यात टाइम बी नाही लागत आणि चुलीवरच्या पोया आणि पोया बनवून येईन.
काय काही दिमागात तुझ्या मेंदूत काही किडे तर नाही पडले हो बापा? हा मॅट तर नाही सटकला तर नाही तुझा दिमाग? एवढी मोठी मशीन पोया करायसाठी का पुऱ्या गावाला पोया बनवून चालतं काय? केवढ्याची असन ते?
माहित नाही ना आता बाई, पा विचारतो त्याला, थांब. किती रुपये झाले जे भाऊ?
अं, या मशीनची किंमत आहे एक लाख दहा हजार रुपये झाले. द्या लवकर कॅश पेमेंट एक लाख दहा हजार रुपये आणि बस घ्या तुमचं पार्सल.
बापा बापा बापा, एक लाख रुपयाची मशीन काय करशील वो बाई? मॅट झाली का हो? भयाट भयताड तोंडी.
आता बाई आराम किती भेटन काय होते मग, द्या ना.
एक लाख दिना तर त्या कमरीवर.
नाही आता बाई एक लाख रुपये द्या, एक दहा हजार माझ्याजवळ आहे, एक लाख रुपये द्या तुम्ही. ते भाऊजीन दिले ना काल तुमच्याजवळ, द्या एक लाख रुपये. हे मशीन मस्त आहे, याच्यामध्ये का नाही पीठ भिजवा बी नाही लागत ना काही नाही, पीठ टाकून द्या लागते आणि बरोबर पोया येते म्हणते.
कोण सांगितलं बापा तुले? हा कोण होय ते सांगणार तुले?
अ, द्या ना दोन हजार दिले ना ते हे देऊन द्या, हे पैसा कामीच पडन. हे आपल्या घरी कोणता कार्यक्रम राहीन काही राहीन, आता ढेरेचा वाढदिवस येईन तर कामी नाही पडन का मग?
हो थांब बापा थांब, मी मदनले बोलावतो.
आता बाई
द्या लवकर पेमेंट, टाइम नाही माझ्याजवळ, तिकडे दुसरी बी डिलिव्हरी करायला जावं लागते.
डॉक्टर आहे का जी भाऊ तुम्ही?
अ, म- मी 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 कायले डॉक्टर, मी डिलिव्हरी बॉय हो, डिलिव्हरी बॉय. डॉक्टर कायले बनू बा, एवढं शिकलो असतो तर कायले तुमच्या घरी पार्सल घेऊन आलो असतो.
डिलिव्हरी बॉय म्हणजे?
तर काही नाही बा, ते एक लाख रुपये, एक लाख दहा हजार रुपये द्या, जाऊ द्या मला. माय दिमाग खाते.
हो थांबा ना भाऊ, थांबा ना दोन मिनिट थांबा ना, माझी सासू गेली ना पैसे आणाले, दोन मिनिटही नाही थांबू शकत काय? थांबा आणते माझी सासू पैसे.
याच्यानंतर ह्या ॲड्रेसचं पार्सल दिसलं तर मी तिथंच मना करून देईन. नोकरी केली तर चालते मायबीन, पण ह्या घरी या बाईच्या पार्सल जाती नाही मी.
काय झालं भाऊ, पाणी गिनी पाहिजे का? चहा घे बांधू का?
नाही बाई काही नाही, ते माय पेमेंट द्या एक लाख दहा हजार रुपये आणि बस हे घ्या तुमचं पार्सल ना, जाऊ द्या मला.
पाय रे मदन पाय, एक लाख रुपयाची मशीन होय म्हणते, एक लाख दहा हजार रुपये.
भाऊ, तुम्ही हे मशीन घेऊन जा, आम्हाला नाही पाहिजे. घेऊन जा तुम्ही हे मशीन, वापस रिटर्न करून द्या. आणि मागवलं कायले मग रिटर्न करायचं होतं तर मागवता पहिले, मग म्हणता रिटर्न करायचं आहे. गलती झाली भाऊ, गलती झाली, आम्ही मागवलं, आम्हाला आता नाही पाहिजे, रिटर्न करायचं आहे, रिटर्न करून द्या, घेऊन जा वापस, नाही पाहिजे आम्हाला.
दे त्याचे बाबा, ते मशीन पोळ्या करायची, वापस नाही देवायचे, ते पैसे द्या ना.
भाऊ तुले म्हणतो ना, आताच्या आता वापस घेऊन जाय, वापस घेऊन जाय ते मशीन. अ, ठीक आहे ठीक आहे, याच्या पुढं सोचून समजून विचार करून पार्सल मागवायचा. पहिले मागवता आणि मग वापस करा म्हणता, इथं तुमच्यासाठी बसला हो काय आम्ही रिकामी? चुकी झाली बा, कान पकडतो, गलती झाली, आता घेऊन जा वापस. बरं ठीक आहे.
काय लेवा वापस करायला लावली तुम्ही? किती यानं बोलावली होती मी?
अक्कल नाही नानी.
मारून का राहिले? काही गलत केलं का मी? काही चुकीचं केलं का मी? मला त्रास होते पोया बनवायचा म्हणून मी मागवली. तुम्हाला त्रास होते का? तुम्ही बनवता का? मारून राहिले तर.
या भेजात अक्कल गिक्कल हाय जराशी, जराशी बी उरली काय अक्कल हाय का नाही? पुरी इकून खाल्ली. हे एक लाख रुपयाची मशीन घेतो तू, साऱ्या लोकांसाठी पोळ्या बनवशील काय? ते मोठ्या मोठ्या कार्यक्रम दवाखाने राहतात ते, इथं दहा बारा पंधरा वीस पोळ्या बनवासाठी एवढी मोठी मशीन एक लाख रुपयाची घेऊन राहिली काय? हाय जराशी बी बुद्धी? काय होते एक लाख रुपये, किती होते माहित आहे का तुले?
कमावताना सगळेच जण, मग काय होते दिले एक लाख रुपये तर देवाले होत नाही का तुमच्या बंगल्यावाले? आणि एवढे मोठे लोक आहे ना, श्रीमंत आहे ना, मग एक लाख रुपये नाही देणं होत काय?
मोठे आहे, श्रीमंत आहे म्हणून काय पाण्यासारखे पैसे फेकतात काय? श्रीमंत बी असले तरी पैशाची किंमत नाही तुले. तुले काय समजन पैशाची किंमत? त्या घरी पैसाच नाही तर तुले.
ए मला बोला काय ते मा घरच्यावर नको जा. हो हाय, मा घरी लय पैसा आहे, तुम्ही मोठे असून लहान आहे, एवढा पैसा असून बी तुम्हाला बाय काय तो दुःख नाही समजत.
बा काय बोलू आता तुले, साऱ्या बाया करतेत स्वयंपाक, तूच करतो काय एकटी? तूच करतो काय? तर मग काय एक एक लाख रुपयाच्या मशीनच घेतेत का त्या? बरं झालं आई तुनं मला बोलावलं, तर बस गेले होते पाण्यामध्ये एक लाख दहा हजार रुपये.
हो, मोहन काल एक लाख रुपये दिले, मग तिथे दे म्हणे आणि दहा हजार मी देतो म्हणे. आहे का इले जराशी बी अक्कल? ना म्हणलं बाई मला नाही ऐकणार आहे, म्हणून मी तुलेच बोलावलं.